जत तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shripati sugar and power limited Daflapur, MD माननीय श्री महेश जोशी, सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग डफळापूर. जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री तुकाराम माळी सर, महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष OBC sale व तुकाराम माळी सर मित्र परिवार जत. माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विक्रम फाउंडेशन जत, श्री दानम्मा दूध संघ जत व जत तालुका काँग्रेस कमिटी जत. जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ अनुसया वनेकर सरपंच व माननीय श्री राजू पाटील उपसरपंच सोनलगी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ सोनलगी, तालुका जत. जत तालुक्याला लाभले कर्तव्यदक्ष आमदार, जत तालुक्याचा केला कायापालट. माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा. जत तालुक्याचा दुष्काळ सोडवण्यासाठी कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर पाणी योजना आणून शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सोडविला. तसेच जत तालुक्यातील पिण्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जलजीवन मिशन योजनेमध्ये जत तालुक्यातील 106 गावांचा समावेश केला. त्याचबरोबर संख अप्पर तहसील कार्यालयास जोडलेली जत शहरास नजीकची असणारी गावे परत जत तहसील कार्यालयास जोडली. तसेच वळसंग या नवीन मंडळाची निर्मिती केली. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट या पिकाचा फळपीक म्हणून समावेश करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तसेच ड्रॅगन फ्रूटचा समावेश रोजगार हमी योजनेत करून घेतला. जत नगर परिषद जतकरिता एकूण 7 कोटींचा निधी कोरोनाच्या कालखंडातही अडचण असतानाही मंजूर करून आणला. कोरोना काळात जत तालुक्यात ऑक्सिजनचा तुटवडा जाणवत होता. त्यामुळे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत येथील आरोग्य केंद्र सुसज्ज ऑक्सिजन प्लांट उभा केला. जत तालुक्याच्या इतिहासात सर्वाधिक वेळा महाराष्ट्राच्या अधिवेशनात जत तालुक्याचे प्रश्न मांडले. जत तालुक्याच्या प्रश्नांचा पाठपुरावा केला. शिक्षकांचे प्रश्न विधानसभा अधिवेशनात मांडले. तसेच धनगर समाजासाठी न्यूक्लियस बजेट तरतूद होऊन त्यांना निधी उपलब्ध होण्याबाबत डॉक्टर कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून काम केलेले कोरोना योद्ध्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या अधिवेशनात मांडले. जत नगरपालिका क्षेत्रातील विकास कामाकरिता माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन जत शहराच्या विकासासाठी निधीची मागणी केली. त्यानुसार 2 वर्षात कोरोना काळात निधीची टंचाई असताना 20 कोटींचा निधी मंजूर करून आणला. जत तालुक्यामध्ये आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यातील राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित केल्या. यामध्ये कुस्ती आणि मॅटवर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मल्लांच्या कुस्त्या पार पाडल्या. तसेच गेली 8 वर्षे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना वही वाटपाचा कार्यक्रम देखील त्यांनी राबवला आहे.
अशी अनेक त्यांनी विकास कामे केली आहेत, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.